मार्ग म्हणजे श्री मुद्गल पुराण. आपल्याला मुद्गल पुराणाच्या आधारेच या गोष्टीला समजून घेता येतं. दिसायला हे पुराण आहे. या पुराणाबद्दल थोडी पहिल्यांदा व्यवस्थित रचना लक्षात घेऊ आणि मग आपल्या विषयाला त्याचा नेमका अनुषंगिकरित्या कशा पद्धतीने त्यात तो विषय आलेला आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करू. मुद्गल पुराणाची रचना अशी आहे, एकूण 9 खंड आहेत. जवळजवळ 23,100च्या वर श्लोक संख्या असणारं हे एक मोठं पुराण आहे. या मुद्गल पुराणामध्ये 9 खंड आहेत. 9 खंडांमधले पहिल्या 8 खंडांमध्ये 8 विनायकांची चरित्र वर्णिलेली आहे. म्हणून ज्याला अष्टविनायक असा आपण शब्द वापरतो, हा अष्टविनायक शब्द सर्वप्रथम मुद्गल पुराणाने रूढ केलेला आहे. अर्थात मुद्गल पुराणातले जेव्हा अष्टविनायक मी आपल्या समोर शब्द वापरतोय तेव्हा ज्यांना सध्या आपण अष्टविनायक म्हणून ज्या क्षेत्रांचं दर्शन घेतो ते अष्टविनायक त्यांनी वर्णिलेले नाहीत. त्यांनी वर्णन केलेले अष्टविनायक भारताच्या 8 दिशेला 8 आहेत. अर्थात त्याच्यावर आपण बोलूच पद्धतीने त्या त्या टप्प्याने.